सगळं ते सगळं रिव्हील करणार आहे.
पण मला जास्त प्रेक्षकांनाही तेच सांगायचं.
ते सगळं थिएटरमध्ये
अरे ऐक ना दादा, हां असं थांब जरा, मला भीती वाटते.
ऑन आहे, ऑन आहे, ऑन आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. Khatpatiचा आर जे प्रशांत तुमच्यासोबत आहे आणि अ, घबाडकुंड हा सुंदर असा सिनेमा आता येणार आहे आणि अ, आम्हाला याच्याबद्दल ॲक्च्युली पत्रकारांकडून देखील भरपूर सारं या ॲक्टर्सनी, प्रोड्युसर्सनी, सगळ्यांनी लपवलेलं आहे की नेमका सिनेमा काय आहे. आज फक्त सेट दाखवला आहे, पण त्याच्यातही आम्हाला प्रॉपर सांगितलेलं नाही आहे. पण तरी सुद्धा नाही आहे, पण तरी सुद्धा पण मला जास्त प्रेक्षकांनाही तेच सांगायचं आहे.
प्रशांत सेट बरोबर, प्रशांत सेट बरोबर ते सगळं ते सगळं रिव्हील करणार आहे. ते सगळं थिएटरमध्ये रिव्हील केलं जाणार आहे. <laughs>
पण आज बऱ्याच म्हणजे अ, प्रत्येक सिनेमांच्या लॉन्चिंगच्या वेळेस आम्हाला बऱ्याच गोष्टी कळतात, पण आज खूप सारं लपवलेलं आहे. सो त्याच्यामुळं मला तरी वाटतं की हा सिनेमा खूप सुंदर असणार आहे आणि खूप नाही, माझं पूर्ण <laughs> ऐकून घे मग नंतर अ, की खूप वेगळं काहीतरी असणार आहे.
अरे कुठे लपव?
आज हॉरर दिसतंय, पण याच्यामध्ये एन्जॉय देखील असणार आहे, एंटरटेनही असणार आहे.
होय.
मला विचारायला आवडेल, इतकी सुंदर अशा वेगवेगळ्या भूमिका तू नेहमी अ, पार करतोय. आज मला साक्षात असं वाटतं की मी खरंच अ, मल्हारासोबत अ, म्हणजे बातचीत करतोय की काय असं वाटतंय, अ, कारण ते आमच्यासोबत इतकं कनेक्ट झालं होतं आणि अ, आज खूप सुंदर होतं. तर आज मला विचारायला आवडेल की अ, हा जो काही सिनेमा आहे जो त्यावेळेस अ, तुझ्याकडे आला आणि सांगितलं गेलं की तुला हा हा हे पात्र करायचं आहे, किती वेळ लागला तुला होकार द्यायला?
ह्या चित्रपटाला होकार द्यायला मला तीन प्रोजेक्टसाठी म्हणजे तीन प्रोजेक्टचा विचार करायला लागला होता. सी, प्रीतम माझा खूप जवळचा मित्र. आम्ही क्रिकेटमध्ये आम्ही सेलिब्रिटी क्रिकेट लीगमध्ये एकाच आम्ही टीममध्ये होतो. सो त्याच्यामुळे तेव्हाच मला तो म्हणाला होता आपल्याला एक प्रोजेक्ट करायचा आहे. तो प्रोजेक्ट आम्ही खूप प्रयत्न केला, थांबला तो प्रोजेक्ट, म्हणजे सुरुवात होत नव्हती त्याची, तो थोडा बाजूला ठेवला. नंतर त्यांनी मला अजून एका प्रोजेक्टसाठी बोलवणं केलं, पण ते कॅरेक्टर मला पटत नव्हतं, म्हणजे मला नाही आवडलं ते कॅरेक्टर. मी त्याला क्लिअरली सांगितलं की नाही करू शकत रे मी हे. त्यांनी तो चित्रपट पूर्ण केला, मला दाखवला. तो चित्रपट होता अल्ल्याड पल्ल्याड. हे नंतर तो मला म्हणाला की येस, मी तशाच धाटणीचा अजून एक चित्रपट करतोय, त्याची सिक्वेल आहे, त्याचं युनिव्हर्स आहे आणि ते कॅरेक्टर तुझ्यासाठी लिहिलेलं आहे, त्यामुळे तू नाही बोलू शकतच नाही. आणि खरंच त्यांनी जे कॅरेक्टर लिहिलं त्याला मला नाही बोलायची, म्हणजे नाही बोलणं हा प्रकारच नव्हता.
ओके, येस.
सो लगेच हो.
मग मला याच्यानंतर हाही देखील विचारायला आवडेल, मराठी सिनेमा आम्ही देखील पत्रकार सगळेजण मिळून सर्व प्रेक्षकांनी बघावा म्हणून भरपूर प्रयत्न करतोय आणि त्याची गरज देखील आहे. तू एक कलाकार म्हणून काय सांगशील या सगळ्या गोष्टींना की अ, मला वाटत तर नाही पर्सनली की कलाकार कधी चुकतायत, प्रेक्षक चुकतायत, कोणत्या गोष्टींमध्ये हे?
नाही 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 असं नसतं. तसं म्हटलं ना तर चूक कोणाचीच नाही आहे, चूक हे नसतेच, फक्त परिस्थिती तशी असते. परिस्थिती अशी आहे ना की आप आपल्याकडचे जे प्रोड्युसर आहेत ना ते तेवढे स्ट्रॉंग नाही आहेत की जे एकदम काही खूप करोड रुपये खर्च करून असा सेट उभारतील आणि चित्रपट करतील. कारण त्यांनी समजा एवढा खर्च केला आणि चित्र आणि प्रेक्षक समजा चित्रपटगृहात बघायला गेले नाहीत तर, किंवा असं धरूया की प्रेक्षकांना जे आवडेल ते समजा आम्हाला देता आलं नाही तर ते तरी थिएटरमध्ये का जातील, बरोबर ना? सो त्यासाठीच ह्या सगळ्याचं एक उत्तर हे एकच असं आहे की हा भव्य दिव्य सेट कोणीतरी एक पुढाकार घ्यायला पाहिजे. तो आमच्या प्रोड्युसरनी केलेला आहे. त्यांनी खूप खर्च करून हा सेट उभारलेला आहे. प्रीतमला प्रीतमसारखा जो खूप सेन्सिबल डिरेक्टर आहे तो त्याच्यासारखा डिरेक्टर या इथे आहे आणि आमच्यासारखे नटखट असे हे जे काही कलाकार या इथे आहेत, ह्या सगळ्यांची भट्टी एवढी जबरदस्त जमली आहे. खूप छान प्रोजेक्ट होतोय. म्हणजे मी सुद्धा हैराण झालो, अरे हा तर बॉलिवूडच्या लेवलचा आहे, अरे हा, आणि टॉलिवूड तर मी केलं आहे, त्यामुळे मी सांगू शकेन की हा टॉलिवूडच्या लेवलचा आहे, कारण तिथे जे बघायला मिळतं ते या इथे बघायला आहे. सो म्हणून म्हणतो तुम्ही प्लीज थिएटरमध्ये जा, थिएटरमध्ये जाऊन तुम्ही हा चित्रपट बघा. समजा थिएटरमध्ये गेलात ना तर जो काही गल्ला होतो ना, ज्याला म्हणतात गल्ला, तो तो गल्ला होईल. तो गल्ला प्रोड्युसरला मिळाला ना की तो त्याच्यामधनं दुसरा चित्रपट तो निर्माण करेल, जो अजून ह्याच्यापेक्षा जी काय त्रुटी असेल ती बाजूला करून. म्हणून थिएटरमध्ये जाऊन बघा.
येस, मला एक
अभिषेक आहे, ये अभिषेक आमचा makeup man, makeup artist, makeup director. बोल.
सर, मला पण तुम्हाला देखील विचारायला आवडेल, खूप महत्त्वाची भूमिका यामध्ये तुम्ही पार पाडलेली आहे. या संपूर्ण कलाकारांना एक वेगळं रूप देण्याचं काम <laughs> तुम्ही याच्यामध्ये केलं आहे. काय एकंदरीत सगळा एक्सपिरियन्स होता, अनुभव आहे? शूट तर आणखीन चालू आहे.
ओके, ॲज लाईक बघायला गेलं तर, अरे ऐक ना दादा, हां असं थांब जरा, मला भीती वाटते. हां नाही नाही
काय चुकलंय का काही?
नाही नाही आम्ही कधीच चुकत नाही. आम्ही काही चुकू, हा कधीच चुकत नाही. पण
ओके, जर बघायला गेलं तर आम्ही याच्यामध्ये अ, काही गेटअप्स बनवलेले आहेत, अ, जसं की पूर्ण बॉडी मेकअप आहेत की ज्याच्यानी भूत जास्त हॉरर दिसून यावं यासाठी खूप सारे आम्ही प्रयत्न केलेले आहेत. त्याच्यामध्ये खूप साऱ्या लोकांचा सहभाग घेऊन आम्ही त्याच्यामध्ये चेंजेस करून करून एक फायनल जो काही लूक आहे तो अख्ख्या फिल्मला मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. आणि याच्यामध्ये मला भरपूर आर्टिस्ट लोकांनी अ, खूप सपोर्ट केलेला आहे आणि असाच तो सपोर्ट कायम करावा ही इच्छा आहे. आणि देवादादा बाई बस. <laughs>
हे संपूर्ण करताना दडपण यायचं का की बाबा इतका मोठा कलाकार आपल्या समोर आहे आणि त्याचा मेकअप करायचा आहे, काही चुकला तर उगाच वगैरे, असं काही मनात यायचं का ज्यावेळेस मेकअप कर?
नाही, असं काही मनात नाही आलं, पण अ, आता हे बोलताना थोडंसं वाटतंय मला. <laughs>
<laughs> म्हणजे तुझा आत्मविश्वास खूप चांगला आहे.
नाही नाही पण सगळं सगळे इथे ना मस्त फॅमिली आहे. म्हणजे मी बऱ्याच माझ्या मित्रांचे इंटरव्ह्यूज, ज्यांचे जे प्रोजेक्ट्स असतात ते सगळे हेच म्हणतात की आमचं युनिट खूप, आमची चांगली फॅमिली आहे. पण खरंच असंच होतं की जेव्हा एखादं युनिट एकत्र येतं एखाद्या प्रोजेक्टसाठी ना, ती फॅमिलीच होऊन जाते. हाच म्हणजे हाच प्रोजेक्ट नाही, दुसरा कुठलाही प्रोजेक्ट घ्या, आणि ते सगळे एकोप्याने राहतात, भांडतात, मजा मस्ती करतात, धमाल असते, जे आम्ही या इथे अनुभवतोय. भांडत नाहीत अजून आणि भांडणार नाही पण, कारण या इथे कॉमेडी होते, ॲक्शन होतं, सगळं काही आमच्या सेटवर होत असतं. धमाल आहे.
इतक्या स- भरपूर वेळापासून तुम्ही गप्पा करताय, मला माहिती आहे दमलात, पण एक लास्ट क्वेश्चन.
नाही नाही अरे नाही जमलो, दहा प्रश्न विचार, काहीच टेन्शन नाही.
सो एक आजपासून अ, म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही सोशल मीडिया थ्रू प्रेक्षकांना भरपूर बोललाय. Khatpatiचा हा युनिक प्रश्न प्रत्येकाला आवडतो. आज तुम्हाला अ, जर मी असं सांगतो की तुम्ही आज तुमच्या आईवडिलांसाठी बोला, फॅमिलीसाठी बोला. इतक्या वर्षांपासून या इंडस्ट्रीत काम करता, मूवीज असो किंवा मालिका असो, बऱ्याच वेळा घरापासून लांब राहावं लागतं. आज त्यांना काय सांगाल? काही वाटतं.
मी एवढंच सांगतो की माझ्या वडिलांना खरंच खूप मानतो, कारण त्यांनी प्रत्येक वेळी कान पिळलेले आहेत माझे चांगली गोष्ट करण्यासाठी, कारण त्यांना प्रत्येक वेळी इमानदारीचे अवॉर्ड्स मिळालेले आहेत. आणि मी ह्या चित ह्या फील्डमध्ये येणं हे त्यांना तेवढं आवडणारं नव्हतं, कारण हे शाश्वत नव्हतं असं. पण जेव्हा एक एक बोलतात ना की सक्सेसची एक एक पायरी चढत होतो, ऑफकोर्स भर बऱ्याच पायऱ्या आहेत, आत्ता तीन चार पायऱ्या माझ्या चढून झाल्यात, पण
अख्खा जेजुरी चढायचं.
होय मग सो त्याच्यामुळे त्यांना त्यांना एक अभिमानास्पद की जेव्हा जय मल्हारचं टायटल सॉन्ग लागलं की ते स्वतः तिकडे ते नमस्कार करायचे. सो त्याच्यापेक्षा मोठी पावती कसली. म्हणून मी फार अगोदरपासून मी नेहमी सांगतो, आपले नितीन दादा आहेत ना, Nitin Chandrakant Desai art director, so त्यांच्या एकदा असंच त्यांनी मला ऑफिसमध्ये बोलवलं होतं की देवा एका प्रोजेक्टबद्दल मला विचारायचं, चर्चा करायची तुझ्याबरोबर. मी थोडा मोठा नाही की त्यांनी माझ्यावर चर्चा करावी, पण काय सांगतात ते ऐकणं ते शिकणं हे माझ्या हातात होतं. आणि मी त्यांना म्हटलं की दादा एक गोष्ट मला खूप मनापासून आवडते तुमची, की तुम्ही नितीन चंद्रकांत देसाई लावता. ते बोलले देवा मला सुद्धा तुझ्याबद्दल एक खूप चांगली गोष्ट वाटते, ती म्हणजे की तू फक्त देवा नागेपेक्षा देवदत्त गजानन नागे लावतो सगळीकडे. सो तुम्ही कुठेही बघा माझ्या क्रेडिट्समध्ये देवदत्त जी नागे असतंच, त्यामुळे तुमच्यामुळे निर्माण झालेलं आहे मी. सो त्यामुळे तुमचं नाव प्रत्येक वेळी मागच्या गणपतीला सुद्धा मी हेच केलं की गजानना तुझा आशीर्वाद राहू दे, त्यांचं नाव गजानन असलं. सो घरच्यांना काय सांगायचं की ते पाठीशी राहो, आणि पाठीशी आहेतच ते, त्यांच्यामुळे मी इथे उभा आहे.
तुलाही काही अ, तुम्हालाही काही सांगायला आवडेल, कारण तुम्हालाही एकच सेमन काम आहे, बऱ्याच वेळा बाहेर राहावं लागतं तुम्ही सिनेमामुळे.
हो, खूप वेळा बाहेर राहावं लागतं. अ, घरचे थोडेसे ओरडतात की अजून खूप साऱ्या जबाबदाऱ्या घेणं बाकी आहे, अजून लग्न नाही झालं माझं. सो माझ्या घरचे मागं तर लागलेले आहेत, बट शूटिंगचं
आता याच्यावरून ऐक- आता येस येस मलाही तेच वाटलं की
तुला हे अनाऊन्स करायचं आहे का?
नाही नाही ॲक्च्युली शूटिंगचं शेड्यूल्स असं असतं की माझे वडील काही ना काहीतरी तारीख ठरवतात आणि नेमकं त्या दिवशी शूटला असतं. सो मला खूप कमी वेळा असं झालेलं आहे की मला जायला मिळतं किंवा खूप वेळा मी अ, टाळतोय, कारण की काम सोडून नाही जात आहे.
पण काय होतं आता समजा अभिषेकचं लग्न ठरलं तर मांडव, अरे अभिषेक कुठे आहे, मांडवरे अभिषेक दिसत नाही, अभिषेक त्याच्या होणाऱ्या बायकोचा मेकअप करतोय.
मेकअप करत असेल. Yes yes.
असं नको व्हायला कधी प्रसंग यायला की लग्नाच्या मांडवातनं उठून पहिलं हां थांबा आलो सर.
चालेल, हरकत नाही. शेवटी पहिलं म्हणतात की पहिलं काम हेच आहे आपलं ना, प्रपंच सुद्धा आहे.
हो, राईट. हो, येस.
चालेल. अ, तुम्हा दोघांनाही या संपूर्ण सिनेमासाठी खूप खूप अशा शुभेच्छा.
खूप धन्यवाद, खूप धन्यवाद प्रशांत, खूप धन्यवाद, thanks a lot.
Thank you.